नमस्कार मित्रांनो, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, मी आहे आता आपल्या मारळगावमध्ये. मारळगाव म्हणजे आपला मार्लेश्वर, त्या मार्लेश्वर ठीक क्षेत्र मार्लेश्वर तिकडे बघू शकता. आणि आपण आहोत ना इथे आता त्या पुलावरती आलोय आणि आपल्या पाठी जो हा निसर्गरम्य असं वातावरण बघताय ना, तो बघा पूर्ण असा डोंगर. तर त्या कोपऱ्याला आपल्याला जायचं आहे आणि तो मार्लेश्वरचाच कठाडा आहे, तर आपण तिथे जाणार आहे. तर घरातून निघताना खरं तर व्हिडिओ नाही केला, कारण <clears throat> पाऊस असल्या कारणाने आहे ना व्हिडिओ पण नाही केला. आणि इकडे आल्याच्या नंतर हा आपला आपल्या पुलावरती ब्लॉग आपण स्टार्टिंग करतोय. आपल्यासोबत आहेत आपले मित्र, म्हणजे दरवर्षीचा जो आपला ग्रुप असतो तेच आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आता मार्लेश्वराचं दर्शन प्रथम करून नंतर मग आपला पुढचा जो काही पॉईंट असतो ना, तर आपण तिकडे जाणार आहे. तर मंडळी आपल्यासोबत आहेत ना आपले दादा वगैरे, आपली मंडळी आहे ती यायची आहे तिकडून, तर यांची ओळख करून देतो. चला मित्रांनो, तो समोर बघू शकता मित्रांनो, असे म्हणजे बघा ना डोंगरावरतून कोसळत्या ज्या धारा आहेत ना पावसाच्या, एकदम भारी वाटतं बघा. आणि जो एवढा डोंगर आहे ना, यावर्षी खरं तर प्लॅन आमचा असा होता की मार्लेश्वर दर्शन करून त्यानंतर आपण लिंग म्हणजे लिंग डोंगर, म्हणजे हाच डोंगर आहे, पण वाट मला वाटते दुसरीकडून आहे. तर मार्लेश्वराचं प्रथम आपण दर्शन करून नंतर मग आपण आहे ना ट्रेकिंगची व्हिडिओ करत असतो. तर आपल्या गाड्या पण आले आहेत, हे पण मित्र आलेले आहेत आपले. आता सगळ्या गाड्या आपण चार गाड्या आहेत आणि नऊ जण आहेत आपण. तर मंडळी आहे ना, आपण यावर्षी तो लिंग डोंगर होता ना तो आपण चढाई करणार होतो, पण वेळेच्या अभावी आहे ना खरं तर आपण तिकडे जात नाही. आता जो यानंतरचा जो पॉईंट असेल ना, तर आपण तिकडे गेल्यानंतरच कळेल आपला की कुठला, अजून काय ठरलेलं नाही. तत्पूर्वी आपला मित्र सगळे बघा आपली फॅमिली मेंबरच आहेत. अमित दादा, आपला कापरेकर दादा, दीप्तेश, त्यानंतर संकेत दादा, राहुल दादा, सूरज दादा, भाई पंत आणि प्रतीक दादा, आणि आपले संजय शेठ जे बैलगाडीचे खतरनाक असे मालक है ना. गेल्या वर्षी मला वाटतं तूच पडला होतास कुठेतरी <laughs> इथं नदीवर, नाही दादा वाटतं पडला होता. तर असं मित्रांनो, आपण आता आलो इथे पायथ्याशी, तर आपला इथून प्रवास चालू होतो. हे बघा या साईडला फुल पाऊस आहे आणि त्या एका साईडला बघा पूर्ण पूर्णतः असा ऊन पडलेला आहे त्या डोंगरावरती. हा सीन भारी वाटतं बघा,
ढगांचा पूर्णपणे आच्छादन
जबरदस्त वाटतं. निसर्गाचा आस्वाद घेण्याचा असेल ना तर मार्लेश्वरामध्ये यायचा. कोसळता तर बघा धबधबा पूर्ण जबरदस्त.
कोकणात या.
आणि ह्या सर्व धबधब्यांचा जो पाणी आहे ना ते बघा, इथून सगळी मोठी नदी आहे ना, ही नदी प्लस ही नदी. हळूहळू आहे ना मित्रांनो त्या डोंगरावरती असं बघा ऊन येतोय. खरं तर आपण कॅमेरा कॅमेरा असा पकडून जर ठेवला ना तर पूर्णतः ऊन कसा येतो तो आपल्याला दिसू शकतोय. पूर्ण धुक्याची चादर त्या डोंगरावरतून जाते.
आणि जो तो आपला आनंद झालेला आनंद आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करतायत. हा खरंच एक भारी वाटतं ना, जबरदस्त.
वेगळं असं दृश्य बघायला भेटतं.
हा तेच ना, एकदम वेगळा असा दृश्य दिसतोय आपल्याला.
धुक्याची चादर आणि हळूहळू उन्हाचा वर्षाव, त्यामुळे बघण्यात एक वेगळा आनंद येतोय.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, लय भारी बघा. मित्रांनो आपण आता आलो आहोत इथे मार्लेश्वर मंदिराच्या पायथ्याशी. गाड्या तर आपण इथं पार्क केल्या आहेत आणि जाऊया आता आपला पुढील दर्शन. आपण दर्शनासाठी आता वरती चढतोय. खरं तर या मार्लेश्वरच्या मंदिराला आहेत ना सहाशे पाचशे ते सहाशे पायठणे आहेत, तर त्या आपल्याला चढायचं आहे. तर चला मित्रांनो, आपला प्रवास आता इथून स्टार्ट होतोय आणि माझ्यासोबत तुम्ही पण या, कारण या व्हिडिओच्या मार्फत आहे ना तुम्हाला दर्शन पण मिळणार आहे. तर चला मित्रांनो, लावण्यासाठी पण भरपूर अशी जागा आहे बघा इकडे. खरं तर इथे स्टॉल पण भरपूर आहेत. तुम्ही जर इथे येत आहे ना तर खाण्यासाठी भरपूर असे स्टॉल आहेत. साईडला पण बघू शकता भजी वडापाव सगळं भेटत आहे. तर आपापल्या खिशातले पैसे आपण खर्च करून आपला पोट भरायचा आहे. तर मित्रांनो आहे ना,
इथे महत्वाचं म्हणजे गुगल पे हे
हा, काय माहिती नाही, इथे गुगल पे चालत नाही. खाऊची दुकानं तर भरपूर आहे तिकडे. आणि आपण खरं तर आता पायठणे चढायला सुरुवात करतोय. चला मित्रांनो, तो बघा त्या डोंगरापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि आजूबाजूला पूर्ण असा कडा आहे ना एवढा की जबरदस्त उंच असा कडा आहे. आपली गँग तर पूर्ण आले, आपण दर्शनासाठी चढाई करतोय. आणि हे बघा उंचच्या उंचाची झाडं आहेत, खाली पूर्ण अशी नदी आहे. मित्रांनो जसं खाऊचं स्टॉल आहे ना तसं प्रसाद पण आहे आणि घरी नेण्यासाठी आपल्याला चणे फुटाणे पण आहे तिकडे. दुसरी गोष्ट म्हणजे जसं बाहेर आहे तसं इथे पायठणे चढता चढताना लहान मुलांसाठी एकदम खेळणी वगैरे जबरदस्त असे स्टॉल आहेत बघा, भारी वाटतं इथे. हे बघा लहान मुलांना जेव्हा आणता ना इथं तर भरपूर अशी सारी आवडीच्या वस्तू आपण घेऊन जाऊ शकता घरी. आपल्यासोबत जे आणलेली रेनकोट वगैरे चप्पल आहेत ना आपण या स्टॉलमध्ये ठेवतोय. खरं तर या स्टॉलला नाव नाही दिसत आहे, तर आपण इथे या दादाकडे ठेवतोय. पायठणी चढल्यावरती आहे ना दोन मंडप सोडून तिसरा मंडपचा पत्राच आहे, तिथे आपण हे ठेवतोय. या दादाचं शॉप आहे. तर आपण इथे आता सगळे रेनकोट वगैरे चप्पल काय ठेवू आपण इथे आणि प्रवासाला सुरुवात करूया. इथं आता सामान जर ठेवलंय आणि जो ओटीचा सामान असतो ना तर आपण त्याच दादाच्या दुकानातून घेतोय. इथे अर्धे आम्ही नऊ जण आहेत, तीन चार इथून घेतोय आणि बाकीचे आपले आजी आहे तर तिच्याकडे पण घेतोय. तर कोणाला नाराज नाही करायचे मित्रांनो. तर असो ओके, नाही बरोबर, म्हणजे बा स्वतःच आहे मग काय टेन्शन नाही. तर मित्रांनो या आईकडे पण आलात ना तर नक्की इथं ओटीचं सामान वगैरे घेताय. आता आम्ही त्या दुकानात पण घेतला आणि बाजूच्या ही आजी आहे तिच्या पण दुकानातलं घेतला, कारण कसं आहे सर्वांना हातभार लागला तर खरंच एक चांगलं असतं. तर येतो आई, ओटीचं सामान पण आहे इकडे, येतो आता पण नक्की नक्की.
कसले?
सगळं तर आपलं घेऊन चाललंय आणि आपण दर्शनासाठी चाललोय आता. पूर्ण अशी पायठण्याचा पायऱ्या चढताना आहे ना पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत असं स्टॉल वगैरे आहेत. वाटेत जाता जाताना आपल्याला हे लहानपणी मी खाल्लं आहे, आता पण खातो असं नाही, पण काहीतरी वेगळं दिसलं म्हटल्यानंतर मी दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. दादा काय म्हणता, श्रीराम कंदमुळ ना? तर या दादाकडे आहे विकायला. हे दादा कुठून येतं?
हे नाशिक पंचवटला भेटतं, तिकडनं पार्सल येतं.
तिकडून पार्सल येतो. भारीच आहे, पण गोड असतं खायला नाही का, जबरदस्त, म्हणजे औषधी वनस्पतींसारखं जे काहीतरी आहे.
चांगला असतं शरीराला.
तर पायटणे चढताना तुम्हाला इथं दिसेल, येताना आम्ही ट्राय करू. बघा इथे काय पायठणे चढल्या पण खूप असं म्हणजे असं उचलून नेतोय दादा. असू दे चला, मला वाटतं न नवस असेल कदाचित, कदाचित असा नवस आहे असं वाटतंय मला. नवस फेडण्यासाठी आलेलं आहे, नवस आहे ना? तर म्हणजे मार्लेश्वरला आपण याचं आहे ना की पावणार असं बोलतात ना की जागृत देवस्थान, हे नवस केला असावा आणि तो नवस आता फेडायला इथे आले. तर मुलगाच आहे त्यांचा, पप्पांना उचलून असं म्हणजे पूर्ण पायऱ्या चढवतोय असं. मित्रांनो आहे ना पाचशे पायटणे आपण चढून आपल्या देवाच्या दरवाजाशी, मेन दरवाजाशी एक आलोय आपण इथे गे मेन गेट जवळ. तर तिथून आता आपण दर्शनाला जाऊया. खरं तर आतमध्ये मला वाटतं मोबाईल नेता येणार नाही, पण बघूया. हे बघा तो बघा डोंगर, आणि त्या डोंगरावरून असं पाणी येतोय ना जबरदस्त. खरं तर इथे सेल्फी वगैरे काढू नका पूर्ण. चला खालून आपण भिजत आलोय, पाय आपले ओले झालेत किंवा मातीने बरबडलेत. तर इथं छान असं धुण्यासाठी आपल्याला पाणी मिळतं नैसर्गिक असं.
नैसर्गिक पाण्याचा ओढा इथे आहे, सो आपण त्याचा आनंद घेऊ शकता आणि आपले पाय स्वच्छ करून घेऊ शकता.
तर आपण इथं पाय चला झाले, चला मेन दरवाजातून आता आपण आतमध्ये आलोय आणि इथे आहे ना इथून अशा लाईनी लागतील. आता खरं तर बाराची आरती होईल चालू, तर बघूया त्याच्या आधी जर आपलं दर्शन झालं तर आरती थांबूया आपण. शेवटच्या लास्ट टोकापर्यंत आहे ना दरवाजापर्यंत अशी स्टॉल दिसतात आपल्याला मित्रांनो.
तर यंदाची अरेंजमेंट लय भारी गेले, कारण गेल्या वर्षी आहेत ना आम्ही इथूनच अशा लाईनी लावल्या होत्या, तर यंदा खूप छान दिले बघा. पब्लिक पण बऱ्यापैकी आहे. आणि आलोय आपण मित्रांनो इथे. हे बघा, पाचशे पायटण्यात चढून आपण आता देवाच्या दरवाजाशी आलोय. खरं तर आतमध्ये तिकडे मोबाईल अलाउड नाही, तरी पण बघूया आपण. त्या भुयारी मार्गातून आतमध्ये जाऊन त्या आतमध्ये मंदिर आहे, देव आहे, देव आहेत. दुपार झाले आणि आरतीची वेळ होत चालली, तशी भक्तगणांची लाईन बघा किती चालली. खरं तर अजून भरपूर लागणार आहे, खरं तर एवढी पुढे आहे अजून. आणि तिथून ते इथपर्यंत अशी लाईनच आहे, अर्धा पब्लिक तिकडे आहे आणि आम्ही पण आता लाईनीतच उभे आहोत. तर जाऊया आपण. आता आलो इकडे मार्लेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात चाललोय. खरं तर वाकून जायचं आहे, आतमध्ये अंधार असतो आणि गाभाऱ्याचं आपण दर्शन घेतोय. या वर्षी ना मॅनेजमेंट खूप छान केले, म्हणजे धक्काबुक्की नाही अशी, आणि त्याच्यामुळे ना लवकरात लवकर असं दर्शन पण मिळतंय मित्रांनो. आरती चालू आहे मित्रांनो. बाहेर आल्याच्या नंतर आहे ना मित्रांनो, हे बघा एवढी गर्दी झाली. आता पूर्णतः अशी गर्दी जास्त होणार आहे. तर इथे पाणी, पिण्याचं पाणी पण आहे. आता ना मित्रांनो लाईन तर पब्लिक आता फुल वाढत चाललंय. आपलं दर्शन झालंय मस्त जबरदस्त असं दर्शन झालेलं आहे आणि इथे फोटोशूट चालू आहे. खरं तर दर्शन झाल्याच्या नंतर आहे ना आपण इकडे धबधबा बघायला येऊया, कारण हा विहंग असा धबधबा आणि पसरलेला अथांग असा धबधबा बघा त्या डोंगरावरतून पूर्ण येतोय. हे बघा ह्या धो हा जो ढो आहे ना त्याचे काहीतरी एक गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये मला वाटतं मी माहिती दिलेली आहे. तो गेल्या वर्षीचा ब्लॉग आपल्या चॅनलला आहे, तर नक्की तिथे जाऊन बघा मार्लेश्वरचा. तर खूप खोल आहे असं या धबधब्यामध्ये. आणि हे बघा चारी बाजूने असं आहे ना पूर्णतः मोठा उंच असा डोंगर आहे. हे बघा मार्लेश्वर क्षेत्र आणि त्याच्या खाली असं मंदिर आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना आपण दर्शन घेऊ शकता मार्लेश्वरचं. जबरदस्त वाटतंय बघा इकडे वातावरण. आणि तिकडे आहे ना धबधबा आहे मोठा. खरं तर तिकडे आता बंद केलं आहे जायचं, कारण पाण्याचा फ्लो जास्त आहे. जसा आपला सवतसडा आहे ना चिपळूणचा, तसाच हा धबधबा आहे, पण इथे आता बंद केलं कारण पाण्याचा फ्लो तुम्ही बघू शकता. हे डोंगरावरतून जो एवढा पाणी येतोय ना तो सर्व एकत्र येऊन या धरणाला, या धबधब्यावरती करतोय. इथे आता बंधन केलंय नाही ना, दर्शन पण झालेलं आहे आणि आता आपण चाललोय परतीच्या प्रवासाला. खरं तर आपण आता इथेच जेवण करणार आहे आणि जेवण केल्याच्या नंतर आपला जो दुसरा पॉईंट असतो ना तर तिकडे आपण जाणार आहे. तर बघूया इथे जेवण काय काय मिळतंय, कारण येताना बोर्ड आम्ही वाचला होता पन्नास रुपयामध्ये चांगलं जेवण आहे इथे. तर घरगुती जेवण आहे.
घरगुती जेवण.
आणि चला आपल्या बजेटमध्ये भेटणारा एक हॉटेल आहे इथे. चला मित्रांनो, दर्शन करून आल्याच्या नंतर आपण इथे जरा देवाची मूर्ती घेतोय. काय पसंत आली काय? अजून चाललंय. छान अशा बघा मूर्ती आहेत.
ही काढून ना जरा.
लेडीजसाठी पण इथं भरपूर असं सामान आहे. एक वस्तू तर घेतली आपण. गेले पुढे चल. इथे येताना ना मगाशी गणपती बाप्पाची मूर्ती बघितली होती, तर इथे पण आहेत, आपण इथे बघूया. कारण आपण आदल्या वर्षी आहे ना इथं महाराजांची मूर्ती घेतली होती, ती आपल्या गाडीमध्ये लावली आहे. जबरदस्त तशी मूर्ती वेळ दिसत नाहीये
हे कसं आहे? हे कसं आहे दादा? आणि बारकी
मित्रांनो. आहे ना हे बघा गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, एक नंबर मूर्ती,
दादा, हे किती वाला आहे? काढ यातले.
भारी वाटते बघा. इथं आल्याच्या नंतर आहे ना मित्रांनो पेन बघा, दादा घालून दाखव रे पूर्ण असा, म्हणजे टोपण आहे असा पूर्ण तल तलवारच दाखवले त्याने. हे बघा काय काय क्वालिटी आहे, जरा खोल दादा. हे आजच्या युगात आहे ना, आजच्या जगामध्ये काही पेन कसं आहे बघा. हे बघा, हे सगळे पेनच आहेत, जे लहान मुलांसाठी आहे ना भरपूर असं घेण्यासारखं आहे इथे. भारी वाटतं इकडे. हे बघ. बघा खाली आलोय, थोडा पाऊस होता, आता मस्त कडकडीत मे महिन्यासारखा मस्त की कोवळा ऊन आहे. मे महिन्यात कोवळा ऊन नसतोच, एक नंबर भारी वाटतं बघा. हे बघा मित्रांनो, दर्शन करून आल्याच्या नंतर आपण जो खाली येतोय ना तर इथे बघा हा बॅनरच आहे, हॉटेल ईश्वरी, मेनू भात डाळ, रसा भाजी, सुकी भाजी, पापड, भाकरी, लोणचे, पन्नास रुपये. बिद्रबंधू म्हणजे पन्नास रुपयामध्ये पोट भरून असं जेवण आहे. आपण इथे जेवले नाही पण आज ट्राय करणार आहे, तर बघूया आपले मित्र वगैरे सगळे येऊ देत, बघूया. सिटिंग एरिया खूप आहे इथे, आतमध्ये पण आहे आणि इकडे बाहेर पण आहे. हे बघा खूप सारा असा सिटिंग एरिया आहे पूर्णतः. जेवायला तर तिथंच आलोय आणि स्टार्टरसाठी आपण पहिले भजी मागवले.
ए अमित, एक एक ताट कॅन्सल कर.
हे बघू शकता.
मला नको माहिती.
जरासं लावतो नको.
हे बघा भजी, खूप असे मोठे मोठे असे भजी आहेत आणि मस्त की आपली गँग सगळे एकाच टेबलावरती बसले.
नको मला सकाळचं जास्त झालं.
भजी खाऊन घेऊया आपण.
खा चालतंय, भजी बिजी घे मग.
भजी आपण खातोय.
लेग पीस लावलं, लेग पीस पण चालते रात्री.
हम्म
रात्री लागायलाच पाहिजे.
गरम आहे, चव पण भारी आहे. बाहेर आहे ना पूर्ण पाऊस येते बघा.
स्पॉन्सर आहे.
कोण
भजी खाऊन घेऊया मित्रांनो. भजी खाऊन झाले, आपला स्टा मेन स्टार्टर आपला खाऊन झालाय भजीच्या स्वरूपात. आणि पन्नास रुपयाची जी थाळी होती ना, तर आपण त्या हॉटेलमध्ये आलोय आणि आता आपली जेवणाची ताटं आले. जेवणामध्ये काय काय तो दाखवतो तुम्हाला. आपल्या दादाचा उपवास असल्या कारणाने ना एक ताट कॅन्सल आहे, तर त्यांनी जिरा सोडा घेतलाय.
न पाहता फिरता आपण गड चढतोय.
गड चढायचा आहे आता, माहिती आहे ना.
सगळेच गड करतो तो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पन्नास रुपयाला जो ताट आहे ना, बऱ्याच वेळी जेवण आहे.
आपल्या गाड्याची पायरीच तशी आहे.
भात आहे, डाळ आहे, मिक्स रस्सा आहे, भाजी आहे मध्ये बटाट्याची भाजी आहे, लोणचं आहे आणि पापड आणि भाकरी पण आहे. तर सगळे मित्र आपण जेवतोय, जेवूया आपण, गरम गरम काय ते खाऊया आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण जिथं सामान ठेवलं होतं ना, तर त्या आईच्या इथं झालोय. बाजूच्या दुकानामध्ये सामान ठेवलं आहे आणि आजीच्या इथं आपण प्रसाद घेतोय. तर कधी आलात ना तर ही आजी लक्षात ठेवा फक्त. जरा बोलायला भारी आहे आई तू.
हा, एक एक
किती घेतले दादा?
हा बस.
अजून काय मालवणी खाजा वगैरे काय?
नाही नाही.
नको. किती झाले बघ.
एकशे वीस रुपये. थांबा, सांगतो तुम्हाला.
मित्रांनो आहे ना, आपला जो सामान ठेवला होता या दादाच्या दुकानामध्ये, तर तोही घेतला. आईकडून आपण प्रसाद घेतले. त्यानंतर इतर माहिती म्हणजे काय आहे की फक्त श्रावणातूनच चालू असतं असं नाही की आपण दादाकडून माहिती घ्यायची. दादा नमस्कार, जरा ह्याच्याबद्दल जरा माहिती द्या की इथं आपल्या श्रावणातून फक्त चालू असतं की इतर दिवशी पण चालू असतं?
नमस्कार दादा. आता बारमाही झालं, हे पर्यटन क्षेत्र आहे ना, आता बारमाही चालू असतं.
हो
आम्ही अं, दररोज दर दिवस असतो आम्ही इथे.
नक्की, म्हणजे तुमच्या हिशोबाने सगळं असतं. आणि आता इथं लग्न वगैरे लागतं तर कधी? मकर संक्रांत जानेवारीमध्ये, तर तिथे पण खूप असतं.
मकर संक्रांत जानेवारीमध्ये. जानेवारी. हो हो, तेव्हा पालखी, एक पालखी येते साखरप्यातून गिरजाई म्हणून, एक पालखी येते देवरुखमधून मुरादपूर गाव, देवरुख मुरादपूर गाव वाडेश्वर म्हणून, आणि एक पालखी मठातून आंदवली.
पालखी कुठून येते? हां, देवरुखमधून. हो, मुरादपूर. हो बरोबर. म्हणजे अशा तीन पायक्या पालख्या येतात.
तीन पालख्या आहेत.
तर मग इथे येऊन मग इथे वस्ती पण करते का?
हा, वस्ती वस्ती हो हो, आदल्या दिवशी येतात रात्री पालख्या, म्हणजे रात्री बारा नंतर येतात पालख्या, आणि दुसऱ्या दिवशी मग लग्न.
आणि मग दुसऱ्या दिवशी लग्न लागतो. हां बरोबर. मग त्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी लग्न लागतात, तेव्हा तर सगळा धबधबा वगैरे खुला असतो नाही का?
हो हो, लग्न लागतं. खुलं असतं, खुलं असतं.
तर इतर दिवशी
धबधबा तुम्हाला सांगतो नोव्हेंबर पासून खुला करतो.
होय ना, आता जरा बंदिस्तच आहे.
नोव्हेंबर हो, आता
तर मित्रांनो तुम्ही कधी येत असाल ना तर बारमाही असं म्हणजे हा पर्यटक क्षेत्र आहे, तर बारमाही असं चालूच असतं इथे पब्लिक. तर नक्कीच तुम्ही येत असाल ना तर नक्की या. आणि टोटल दादा पायऱ्या किती आहेत? पाचशे दहा ना?
पाचशे तीस आहे, पाचशे तीस.
पाचशे तीस, म्हणजे रेकॉर्ड होतोय आमचा दरवर्षी असा. तर thank you दादा.
मित्रांनो आहे ना, आपण तर दर्शन वगैरे घेऊन आता मस्तपैकी निघालोय आणि दर्शनाची पण आपल्याला दर्शन पण जबरदस्त झालं आहे, म्हणजे गर्दी नव्हती आणि वेळेतच झालं आहे सगळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण तिथंच आता जेवण केलं आहे, जिथं पन्नास रुपयामध्ये पोट भरून जेवण होतं आणि खरंच एवढी टेस्ट चांगली होती ना, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. तर मित्रांनो आता दर्शन घेऊन आपण आता निघालो आहे दुसऱ्या ठिकाणाला. तर तो ठिकाण कोणता आहे तो अजून काही डिसाईड झालेला नाही. तर मित्रांनो आता इथं आपण जिथं गाड्या लावल्यात ना, त्या आता गाड्या आपण बाहेर करतो. मंडळी हा जो हायवे आहे ना तो आपण मार्लेश्वरामधून आलो आणि त्याच रस्त्याला आहे ना इथे रस्त्याच्या बाजूलाच जो मंदिर आहे ना श्री मार्लेश्वर देवालय आंगवली आद्य देवस्थान, तर इथे आपण थांबलोय. आणि या देवाचा जो परिसर आहे ना, हे बघा एंट्री केल्याच्या नंतर हा जो परिसर एवढा भारी वाटतो ना, जबरदस्त. हे बघा हा जो मंदिर एवढा आहे तो जुना देऊळ आहे आणि हा नवीन देऊळ आहे. तो मेन गेट आणि मेन गेटमधून आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना असा देऊळ आहे आणि देवळाच्या इथेच तुम्हाला पाय वगैरे धुण्याची आहे ना चांगली सोय केलेली आहे बघा इथे. हा बघा जबरदस्त वाटतं, एकदम भारी आहे. पूर्ण असा लाकडी दरवाजा वगैरे आहे आणि जिना पण लाकडाचा आहे म्हणून कार्यक्रम आहे का इथे? हा बरोबर, म्हणजे आज आहे. मित्रांनो एवढं मंदिर भारी आहे ना की जबरदस्त. बघा हे बघा दरवाजा जो बघू शकता तुम्ही. मार्लेश्वर मंदिरानंतर आम्ही या, या देवळाचं दर्शन केलंय, खूप छान आहे असं बघा. गाभारा पण खूप मोठा आहे. दर्शन तर आपलं झालेलं आहे. तर बसण्याची व्यवस्था पण एवढी भारी केली ना, जबरदस्त. आणि वरती पण आहे ना डबल मजले असं मंदिर आहे, वरती झुंबर आहे. एवढा भारी मॅनेजमेंट झालं ना जबरदस्त. आणि आम्ही जेव्हा गेल्या वर्षी इथं येत होतो ना मित्रांनो, तर बाकीचे आलेत, आपण आता वरती जाऊया. जिना पण लाकडीच आहे, लाकडी आहे पूर्ण. हे बघा पायठण्या जिना आहे ना भावा, एक नंबर जिना आहे, काच वगैरे जबरदस्त. आणि डबल मजल्यावरती आलोय, डबल मजल्यावरतून आहे ना स्पेस पण खूप मोठा आहे असा. हे बघा शंभर आणि आपलीच मंडळी खाली आहेत. हे बघा तुम्ही कधी मंडळी इथं आलात ना, हे बघा हा गाभारा आहे मंडळी ना. हा जो मंदिर आहे ना गेल्या वर्षी मला वाटतं त्याचं काम चालू होता, कारण आम्ही मार्लेश्वरला जेव्हा आलो होतो ना तेव्हा मंदिराचं काम चालू होतं असं वाटतं मला. पण आत्ता आपला मार्लेश्वर देवस्थानाचं दर्शन घेऊन आहे ना आपण डायरेक्ट निघालो होतो दुसऱ्या पॉईंटला आणि रस्त्यामध्येच आपला हा देऊळ देऊळ आहे. तर तो एवढा देऊळ भारी आहे ना की ते कार्यक्रम होता आणि वाटलं आपलं श्रावण महिना आहे तर देवाचं दर्शन घेतलं पाहिजे. तर झालं आता दर्शन आणि आपण निघतोय आता पुढच्या प्रवासाला. तर मंडळी, आपलं मार्लेश्वरचं दर्शन झालं आहे आणि आपलं या रस्त्यामध्ये असणारा हा जो देऊळ आहे ना त्याचंही दर्शन झालं. आणि मित्रांनो, आपला दुपारचं जेवण पण आपण मार्लेश्वरमध्येच केलं आहे. पन्नास रुपये मस्तपैकी थाळी होती आणि पोटभर जेवण होतं, लय भारी वाटलं. तर मंडळी ना, इथून आपला जो कुठला दुसरा पॉईंट असेल ना तो अजून काय ठरलाय नाही. तर अर्ध्यात जाऊन जरा चहा वगैरे पिऊन आहे ना तो पॉईंट तिथे डिसाईड करूया, त्यानंतर मग आपला पुढचा प्रवास करूया. तर हा व्हिडिओ आपला इथंच एंड होतोय. तर भेटूया असाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला मंडळी.